सातारा पालिकेने नो फ्लेक्स झोनमध्ये फ्लेक्स लावणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला असून पहिल्याच दिवशी 4 फ्लेक्स जप्त करण्यात आले. तसेच फ्लेक्स लावणाऱ्यांना प्रत्येकी 10 हजारांच्या दंडाची नोटीसही बजावण्यात आली. पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून मंगळवारी दुपारी 12 वाजता पवई नाक्यावर ही कारवाई करण्यात आली. सातारा पालिकेने शहरातील 5 ठिकाणे नो फ्लेक्स झोन म्हणून जाहीर केले आहेत. यामध्ये पवई नाक्याचा देखील समावेश आहे. तरी देखील प्रशासनाच्या कारवाईला न जुमानता काही मंडळींकडून या परिसरात मोठमोठे फ्लेक्स लावले जात होते. या फ्लेक्समुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व परिसराचे विद्रुपीकरण होत होते. फ्लेक्स लावण्यास मज्जाव केल्यास पालिकेच्या कर्मचाऱ्यांना दमदाटी केली जात होती. असे प्रकार सातत्याने वाढू लागल्याने प्रशासक तथा मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी कठोर पावले उचलली असून नो फ्लेक्स झोनमध्ये फ्लेक्स लावणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना अतिक्रमण निर्मूलन पथकाला दिल्या आहेत. प्रशासनाकडून नो फ्लेक्स झोनमध्ये मंगळवारी रीतसर नोटीस जाहीर करण्यात आली. तरी देखील काही राजकीय पक्षांचे कार्यकर्ते व व्यावसायिकांकडून पवई नाक्यावर 4 ठिकाणी फ्लेक्स उभारण्यात आले. या प्रकारची माहिती मिळताना अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रशांत निकम यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेऊन चारही फलक जप्त केले. फलक उतरविताना एका कार्यकर्त्यांकडून कर्मचाऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्नही केला, परंतु पथकाने कोणाचाही मुलाहिजा न ठेवता ही कारवाई केली. तसेच फ्लेक्सधारकांना प्रति 10,000 रुपये दंडाची नोटीस बजावली. पवई नाक्याचे पावित्र्य जपणे ही प्रशासनाबरोबरच नगरपालिकांचीही देखील खबरदारी आहे. त्यामुळे यापुढे नाक्यावर फ्लेक्स लावण्यास पालिकेने पूर्णपणे निर्बंध घातले आहेत. तरी देखील कोणी जेथे फ्लेक्स लावण्याचे धाडस केल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाईबरोबरच विद्रुपीकरण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिला आहे. VM news Marathi, Satara.